सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगआयुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. राहू आणि शनी परस्परांना तशा पूरक असलेल्या दोन ग्रहांच्या युतीचा आज विचार करू. या युतीला पिशाच योग असं म्हणतात. आपण जे भूत प्रेत पिशाचे याचा इथं संबंध नाही, इथं संबंध येतो तो भास, भासवतो. ही युती तुम्हाला भासवते. आपल्या मागं कोणतरी आहे, कोणतरी जवळनं केलं किंवा एखाद्या गोष्टीचा भास होणं या युतीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य. अशा व्यक्ती काही वेळा झोपेतून दचकून जाग्या होतात. आपल्या पाठीमागं कोणतरी उभा आहे, या या खोलीमध्ये, या घरामध्ये आपल्या व्यतिरिक्तही कोणी आहे असे वाटणारे भास ही राहू शनी युती पत्रिकेमध्ये बघितलेले आहेत मी. ह्या युतीचा भाग हा सर्वसामान्यपणे त्या अतिंद्रिय शक्तीशी कुठंतरी जोडलेला असतो असं मला वाटतं. ह्या युतीमध्ये त्या एका विशिष्ट जगाशी कनेक्ट होण्याची ताकद पण आहे, हे मी अभ्यासला आहे. राहू शनी युतीमध्ये भास होतात. अशा व्यक्तीला एका वेगळ्या त्या तिसऱ्या दुनियेच्या संबंधातल्या घटनांचा मागोवा घेता येतो म्हणू शकतो किंवा त्या गोष्टीचं अस्तित्व जाणवतं. असेल नसेल त्या बाबतीत मी कुठली प्रतिक्रिया देणार नाही, पण राहू शनी युतीमध्ये नक्की भास होतात. अशा व्यक्तीने हे फारसं घाबरण्याचं नाही कारण हे लक्षात घेऊन पुढे जावं. त्याच्याकडे दुर्लक्ष करा, त्या गोष्टी फारशा मनावर घेऊ नका. या कल्पनेच्या पलीकडचे अशा असंख्य गोष्टी आहेत की ज्या आपल्याला ज्ञात नाहीत, त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न राहू शनी युतीमध्ये होतो. त्रासदायक असते का युती? फारशी नसते, पण हा याचा थोडासा अतिरेक झाला तर त्या माणसाला अस्वस्थतेकडे नेतो. एखाद्या विशिष्ट जगाची कल्पना आपण जेव्हा करतो तेव्हा त्यातनं निर्माण होणे ते भीतीच होते, कारण ते दिसत नसतं, ते कल्पनातीत आहे, ते काल्पनिक आहे, त्याला कुठलेही अस्तित्वात नाही. पण त्याच्या अस्तित्वाची भीती ही राहू शनी युतीमध्ये वाटण्याची शक्यता असते. त्याच्याशी ती व्यक्ती कनेक्ट होते. कनेक्शन ते जे होतं ते कदाचित काही वेळा त्रासदायक होतं, त्या माणसावर त्याचं दडपण येतं. अशा व्यक्तीने थोडंसं संयमानं जाऊन या गोष्टी दुर्लक्ष करून या गोष्टीचा प्रभाव आपल्यावर पडू नये याची शक्यतो काळजी घ्यावी. थोडंसं मानसिकता सशक्त करण्यासाठी जे मार्ग अवलंबतील ते करावेत. धार्मिक कृत्य, धार्मिक वाचन, नित्य पूजा अर्चन हे महत्त्वाचं ठरेल. राहू शनी युतीची फारशी भीती बाळगण्याचे कारण नसतं, पण याचा अतिरेक थोडासा त्रासदायक त्या व्यक्तीला होऊ शकतो हे नक्की. तुर्तास इतकं, धन्यवाद.